बऱ्याच वेळेस नाश्त्याला काय करायचं सुचतच नाही आणि त्यावेळेस जर तुम्ही या पद्धतीचं मस्त पोटभरीचं राजस्थानी पद्धतीचं बाफला बाटी जर करताल तर नक्की सगळ्यांना आवडेल. आपल्याकडची वरणबट्टी आणि त्याचबरोबर राजस्थान पद्धतीची बाफला बाटी थोडंफार सारख्याच पद्धतीच्या असतात. चला तर मग मस्त अशा बाफला बाटीच्या रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा बाटीसोबत खाल्ल्या जाणारं वरण कसं करायचं ते पाहूया. राजस्थानमध्ये हे वरण 5 डाळी मिक्स करून केलं जातं. तर या ठिकाणी मी अर्धी वाटी इतकं तुरीची डाळ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर पाव वाटी इतकं इथे मी घेतलेलं आहे उडदाची डाळ आणि पाव वाटी इथे मी घेतलेलं आहे मुगाची डाळ आणि तसेच पाव वाटी मसूर डाळ घेतलेली आहे आणि चना डाळसुद्धा पाव वाटी घेतलेला आहे. फक्त तुरीची डाळीचं प्रमाण थोडंसं या डाळीपेक्षा जास्त ठेवलेलं आहे. या 5 डाळी मिक्स करून मी इथे वरण करणार आहे. तर याच पद्धतीने राजस्थानमध्ये केला जातो त्याच पद्धतीने इथे मी करत आहे. तर या ठिकाणी तुम्ही एखाद डाळ कोणती वाढवू शकता किंवा कमीसुद्धा करू शकता. तर या डाळीला पंचमेल डाळ असं म्हटलं जातं, कारण 5 डाळी यामध्ये मिक्स असतात म्हणून. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून आता वर इंचभर पाणी येईल इतपत मी पाणी टाकून झाकून ठेवलेलं आहे. डाळ भिजेपर्यंत आपण बाटीची तयारी करून घेऊया. तर इथे मी 2 कप इतकं गव्हाचं पीठ आणि पाव कप इतकं रवा घेतलेला आहे. तर राजस्थानमध्ये हे बाटी करते वेळेस थोडंसं जाडसर असं दळलेलं गव्हाचं पीठ घेतात, पण प्रत्येक ठिकाणी ते अवेलेबल नसते, त्यामुळे मी या पद्धतीने गव्हाचं पीठ आणि रवा मिक्स करून करत आहे. टेस्ट सेमच येतो. तर या ठिकाणी मी इथे अर्धा चमचा ओवा हातावर छान चुरून टाकलेला आहे आणि अगदी पाव चमचा हळद टाकलेला आहे आणि एक 3 चमचे इतकं इथे मी पांढरे तीळ आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. राजस्थानच्या सगळ्या पदार्थांमध्ये थोडंसं तुपाचं प्रमाण जास्तीच असतो, त्यामुळे त्यांच्या पदार्थाला चव खूप छान असते. तर या ठिकाणी पाव कप इतकं तूप घेतलेलं आहे. लागेल तसं आपल्याला या पिठामध्ये टाकून छान मूठ वळेपर्यंत आपल्याला हे साठा टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पिठाला व्यवस्थित असं हे तुपाचा साठा लावलेला आहे आणि सोबतच इथे मी 2 चिमूट इतकं खाण्याचा सोडा टाकून घेतलेला आहे. त्यामुळे हे जे बाटे आहेत छान असं मस्त खुसखुशीत होत. पिठामध्ये साठा टाकण्यासाठी तुपाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर नाही वापरायचं तर तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. तर या ठिकाणी अगदी कोमट असलेलं पाणी आपल्याला घेऊन हे पीठ छान असं घट्ट तिंबून घ्यायचं आहे. हाताला सहन होईल इतपतच आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे, जास्तीचं गरम ठेवायचं नाही हे सुद्धा लक्षात ठेवा. तर चपातीच्या पिठापेक्षा अगदी थोडंसं घट्ट आपल्याला हे पीठ तिंबून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर या ठिकाणी हे पीठ आता झाकून ठेवूया साधारण 10 मिनिटांसाठी. यामध्ये आपण रवा टाकलेला आहे, ते छान फुलण्यासाठी थोडा वेळ आपल्याला झाकून ठेवायचं आहे.
तर इथे आपल्या डाळीसुद्धा छान भिजल्या गेलेल्या आहे, कुकरमध्ये टाकून घेतलेला आहे आणि सोबतच 2 मध्यम आकाराचे टोमॅटो अगदी पिकलेल्या घ्यायच्या आणि बारीक त्याच्या फोडी चिरून यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि डाळ बुडेल वर इंचभर पाणी येईल इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. सोबतच एक चमचाभर तूप, 2 तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, एक चक्री फूल आणि 2 हिरव्या वेलच्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. झाकण लावून गॅसचा फ्लेम कमी करून 4 शिट्ट्या काढून घ्यायचा आहे. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत या ठिकाणी पीठ छान भिजल्या गेलेलं आहे. आता बाटी तयार करून घेऊया. तर पहिल्यांदा या पद्धतीने थोडंसं आपल्याला तिंबून घ्यायचं आहे आणि एक छोटा उंडा पेढ्याप्रमाणे तयार करून घ्यायचा आहे आणि ज्या पद्धतीने आपण चपाती लाटून घेतो त्याच पद्धतीने तेल किंवा तूप लावून आपल्याला छान असं लाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही थोडंसं पिठाचा वापर करू शकता, पण पिठापेक्षा मला वाटतं की तेल किंवा तुपाचा वापर करून हे पोळी लाटून घेतलं की जे बाटी आहे छान असं तयार होते. तर या ठिकाणी जेवढं जमेल तेवढं पातळ अशी हे पोळी लाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी इतपत मी हे पातळ हे चपाती लाटून घेतलेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला हे चपातीची छान अशी घडी तयार करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी पहिल्यांदा या पद्धतीने थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे बाटीला छान असं लेअर येते. चपातीला छान व्यवस्थित तूप सगळीकडून लावून घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे चपाती फोल्ड करून घ्यायचं आहे दोन्ही साईडने. नंतर खालची बाजू वरच्या दिशेने घेऊन ते सुद्धा व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे. प्रत्येक लेअरला जरी तुम्ही तूप लावलं तरी काही हरकत नाही. तर या चारी बाजू एका ठिकाणी घेऊन आपल्याला अशा पद्धतीने गोल आकार देऊन घ्यायचा आहे. अगदी जोरात दाब द्यायचा नाही, जेणेकरून याचे लेअर निघून जातील. अगदी हळूवारपणे करून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या वेळेस तुम्हाला करून दाखवते. अगदी चपाती अशा पद्धतीने घडी करून सुद्धा तुम्ही करू शकता. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कुठलीही घडी घालू शकता, फक्त त्याचे लेयर्स यायला पाहिजे. तर या ठिकाणी दोन्ही पद्धतीने तुम्ही हे घडी घालू शकता, जेणेकरून आपल्या बाटीला छान असं लेअर येईल. तर या ठिकाणी सगळ्या चपातीचे उंडे मी या पद्धतीने तयार करून घेतलेले आहे. साधारण 5 मोठ्या आकाराचे, एक मध्यम आकाराचा इथे उंडा तयार झालेला आहे. तर इथे मी एक चाळणी घेतलेली आहे, त्याला तूप लावून घेतलेले आहे. सगळे हे पिठाचे उंडे यावर ठेवून घेतलेले आहे. ज्या पद्धतीने आपण ढोकळा वाफून घेतो त्याच पद्धतीने हे बाटी आपल्याला वाफून घ्यायची आहे. तर इथे मी कढईमध्ये एक स्टँड ठेवून घेतलेला आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपली चाळणी यावर ठेवून दिलेला आहे. साधारण 15 ते 20 मिनिटांसाठी आपल्याला गॅसचा फ्लेम कमी करून हे बाटी जे आहे छान असा वाफून घ्यायचा आहे. आता बाटी वाफेपर्यंत इथं आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. वरण छान असं शिजल्या गेलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला हळद आणि मीठ टाकून छान असं घोटून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी हे सगळं व्यवस्थित घोटून घेतल्यानंतर बाजूला ठेवूया. आपल्या इथे बाटीसुद्धा छान असं व्यवस्थित वाफल्या गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर साधारण 20 मिनिटानंतर हे बाटी छान वाफल्या गेलेलं आहे. तर चाकूने किंवा सुरीने आपल्याला हे चेक करायचं आहे. तुम्ही बघू शकता, पहिल्या वेळेस आपण जेव्हा बाटी या चाळणीमध्ये ठेवलं होतं त्यावेळेस त्याचा आकार थोडासा छोटा होता आणि वाफल्यानंतर तुम्ही बघू शकता त्याचा आकार बऱ्याच फुलल्या गेलेला आहे, रंगसुद्धा चेंज झालेला आहे. तर या ठिकाणी आता हे थंड करायला बाजूला ठेवूया. वरणाला फोडणी देण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये 6 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ काप करून घेतलेले आहे, ते यामध्ये टाकून 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर इथे मी साधारण 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 2 इंचाचा आलं खलबत्त्यात थोडंसं जाडसर असं कुटून घेतलेलं होतं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. सोबतच 2 चमचे इथे मी कसुरी मेथी हातावर क्रश करून टाकलेली आहे. आणि त्याचबरोबर पावडर मसाले टाकून घेत आहे. 2 चमचे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा काळा मसाला, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ इथे मी टाकून घेतलेलं आहे. तर पावडर मसाले छान व्यवस्थित इथे आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही. तर मीठ टाकते वेळेस लक्षात ठेवायचं आहे, आपण वरण घोटून घेते वेळेस सुद्धा टाकलेलं होतं, त्यामुळे इथे आपल्याला बेतानीच टाकायचं आहे. सगळे पावडर मसाले एक अर्ध्या मिनिटासाठी तेलामध्ये छान परतून घेतल्यानंतर शिजून घेतलेलं वरण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनिट असंच आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर तेल जेव्हा अशा पद्धतीने साईडला सुटू लागतो त्यावेळेस आपल्याला थोडंसं कोमट पाणी यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे वरण तुम्हाला कितपत पातळ आणि दाटसर आवडते त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. खरं तर ह्या वरणाला थोडंसं पाणी जास्ती लागतो, कारण जसजसं हे वरण थंड होतं तसतसं पाणी जे आहे पूर्ण वरणामध्ये व्यवस्थित मिक्स होतं आणि घट्ट होतो. त्यासाठी पाण्याचं प्रमाण सुरुवातीलाच थोडंसं जास्ती टाकायचं आहे. तर इथे मी 2 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणखीन वरतून टाकून घेतलेली आहे. एक 2 मिनिटं आपल्याला हे वरण गॅसचा फ्लेम कमी करून उकळून घ्यायचं आहे. आता यावर छान असं तडका देऊया. तर इथे मी तडका पॅनमध्ये साधारण एक 4 मोठे चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे. आता गरम तुपामध्ये पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. 2 सुक्या लाल मिरच्या फोडून यामध्ये टाकून घेतलेला आहे. वरणाला रंग छान येण्यासाठी 1 चमचाभर बॅडगी मिरची पावडर यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता गरम करून घेतलेलं तूप या वरणामध्ये टाकून घ्यायचं आहे. एक अर्ध्या मिनिटासाठी छान असं उकळून घ्यायचं आहे. तयार झालं मस्त असं राजस्थानी टाईप मस्त पंचमेल दाल. तर या ठिकाणी आपल्या बाटीसुद्धा छान असं थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी सगळ्या बाटी या पद्धतीनेच कट करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच कट करायचं. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त याला लेअर आलेला आहे. आता हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर पूर्णपणे थंड झाल्याशिवाय तळायचं नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. तळण्यासाठी आधीच मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. कट करून घेतलेले बाटी आपल्याला आता ह्या तेलामध्ये छान असं तळून घ्यायचं आहे. कढईमध्ये जेवढे मावतील तेवढे बाटी आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम सुरुवातीला मध्यम ठेवायचा आहे आणि लास्टला जसजसे ह्याचे लेअर छान असं खुलतील त्यावेळेस थोडंसं मोठा केलं तर काही हरकत नाही. तर साधारण एक 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता या बाटीला छान असं लेअर सुटलेले आहेत. मस्त खुसखुशीत हे बाटी तयार झालेले आहेत. आता या पद्धतीने छान लालसर झाल्यानंतर आपल्याला एका झाऱ्यावर काढून घ्यायचं आहे. छान पूर्ण तेल निथळल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. मस्त खुसखुशीत अशा आपल्या बाट्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही एकदा ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. मस्त राजस्थानी पद्धतीचं नाश्त्याचा हा प्रकार नक्की ट्राय करून पहा. तर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि त्यासोबत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.